मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबईमध्ये आझाद मैदान येथे आंदोलनाची घोषणा केल्यानंतर आज मुंबईच्या CST railway स्थानकाजवळची ही सर्व दृश्य भगवामय आणि जिल्ह्या जिल्ह्यातून खेड्यापाड्यातून येणारे आंदोलन बस स्थानकामध्ये घोषणा देत सरकारविरोधात आपली संतप्त प्रतिक्रिया दिली. शासनाने किमान 5000 लोकांकरिता आझाद मैदान येथे जरांगे पाटील यांना परवानगी दिली होती, पण ऐकणार ते मराठे कुठले? 5000 ऐवजी करोडोत आलेले हे मुंबईतलं भगवं वादळ बघताच प्रत्येक नाक्या नाक्यात सरकारने पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त करण्याचा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. आज दिवसभर भरपूर पाऊस चालू असताना सुद्धा मुंबई ही भगवीमय झाली होती. रस्त्यावर फक्त मराठाच आंदोलन दिसत होते. हे आहे पूर्ण वेस्टर्न हायवे. आतापर्यंतची सर्वात मोठी ट्रॅफिक जाम केली होती. सदावर्ते आणि मुख्यमंत्री यांना आवाहन देत मराठा आंदोलन मुंबईच्या आझाद मैदानाकडे कूच करत होते. मुंबईच्या पोलिसांकडून गाड्या अडवण्याचा प्रयत्न चालू होता, पण आंदोलन हे ऐकायला तयार नव्हते. त्या क्षणी मुंबईचे DCP यांनी स्वतः जरांगे पाटील यांना फोन लावून आंदोलकांशी बोलून ट्रॅफिक मोकळे करण्याचे आदेश दिलेत आणि 10 मिनिटात लोक रस्त्यावरून उठलेत, जेणेकरून मुंबईकरांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी मनोज जरांगे यांनी कडक शब्दात सुनावले. जोपर्यंत आमच्या मागण्यांची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, असं जरांगे आणि जरांगेंच्या समर्थकांनी ठामपणे म्हटलं आहे.
आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून सिल्लोड तालुक्यातून आलेलो आहे आणि आज या ठिकाणी जो मराठा समाज एक लाखोच्या नाही करोडोच्या मैफिलमध्ये जमा झालेला आहे, त्यांची एकच रास्त मागणी आहे, आमच्या मुलाबाळासाठी आमची जी वेटाळी झाली आतापर्यंत आणि आज आमचा समाज जो शिक्षणापासून नोकरीपासून वंचित राहिला तो राहू नये, आमच्यावर आलेली वेळ आमच्या मुलाबाळावर येऊ नये आणि कुणाच्याही हक्काचा आम्हाला लागत नाही, आमचंच आम्हाला लागतं. बाकी आमचं आम्हाला राजकीय राजकारणासाठी नको, प्रस्थापित राजकारणाचं आरक्षण त्यांना त्यांना लग लागो, परंतु शिक्षणासाठी आम्हाला आमचं आरक्षण महत्वाचं आहे, एवढंच आम्ही सांगतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज देशाला स्वातंत्र्य मिळालं, आपण 75वा देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आपण घर घर तिरंगा म्हणतो, परंतु आज घराघरामध्ये आमचा मराठा समाज, देशाला स्वातंत्र्य मिळाला पण आमच्या मराठा समाजाला स्वातंत्र्य मिळालं आहे. ज्यांना स्वातंत्र्य आहे, ज्यांना संविधान आहे, त्याला आरक्षण आहे. म्हणून माझा भारत देश अनेक प्रांत अनेक भाषांनी नटलेला माझा भारत देश असेल, अखंडता असेल तर आम्हाला संविधान असेल तर आमच्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठीच
कुठून आले आणि किती लोक आले?
आम्ही बीड जिल्हा माजलगाव तालुका मातपुरी गावातून दोन टेम्पो मध्ये तब्बल 35 जण आलो होतो आम्ही. आम्ही 27 तारखेला सकाळी घरून 11 वाजता निघालो होतो. अजून जेवायचं झालं नाही. आमची गाडी ट्रॅफिक मध्ये अडकलेली, त्याच्यामध्ये आमचं खायचं सामान.
तुमची काय मागणी?
आम्हाला आरक्षण लवकरात लवकर द्यावे आणि आम्हाला घरी जाण्यास मोकळं करावे. पूर्ण विश्वास आहे आम्हाला, सरकार नक्कीच मनोजदादा जरांगे पाटलाच्या मागण्या.